नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
JSTARC ही कोल्हापुरातील स्वसंरक्षणासाठी तायक्वांडोचे प्रशिक्षण देणाऱ्या या नामांकित संस्थेच्या वार्षिक कार्यक्रमाचा भाग म्हणून JSTARC कोरिओफेस्ट अंतर्गत दक्षिण कोरिया येथील आंतरराष्ट्रीय तायक्वांदो कार्यक्रमात दरवर्षी सहभागी होते व विद्यार्थ्यांना तायक्वांदोमधील विविध स्पर्धांचे प्रशिक्षण व सहभागी होण्याची संधी देते. यावर्षी या संस्थेच्या कोल्हापूर शाखेतील दोन विद्यार्थी कुमार नील भोसले, वि. स. खांडेकरचा विद्यार्थी, कोल्हापूर व कुमार रानोजी माने, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल आणि त्यांचे मार्गदर्शक व कोल्हापूर संस्थेचे प्रमुख प्रशिक्षक अमोल भोसले यांच्याबरोबर या स्पर्धेत सहभागी होते. कोल्हापूरचा संघ हा या मुख्य संघाच्या इतर सदस्यांच्या बरोबरीने दक्षिण कोरिया येथील स्पर्धेत सहभागी होऊन भारताचे प्रतिनिधित्व केले. ही स्पर्धा कोरियातील चुनचेऑन शहर आणि तायक्वांदो शहर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या तायक्वांदो वॉन मुजू पार्क, जलाबोक्दो राज्य या जगातील प्रथम क्रमांकाच्या भव्य तायक्वांदो क्रीडा संकुलामध्ये पार पडल्या. या स्पर्धेमुळे विद्यार्थ्यांना स्पर्धेत सहभागी होण्याबरोबरच इतर उच्च प्रशिक्षण यात फाईट, पुमसे, स्वसंरक्षण आणि आत्मरक्षा यांचे प्रशिक्षणही मिळाले. या स्पर्धा दिनांक 10 जुलै ते 23 जुलै 2024 या दरम्यान दक्षिण कोरिया येथे संपन्न झाल्या. तसेच कोरियातील जागतिक तायक्वांडो मुख्य प्रशिक्षण केंद्रास भेट दिली. कोरिओ स्पर्धेतील सहभाग म्हणजे येथील तायक्वांडो प्रशिक्षण माहिती आत्मसात करण्याबरोबरच जागतिक हेडक्वार्टर कुकीवॉन पाहण्याची अत्यंत दुर्मिळ संधी या संघास मिळाली. या स्पर्धेत कोल्हापूरच्या जालनावाला स्पोर्ट्स ट्रेनिंग अँड रिसर्च सेंटरच्या नील भोसले, वि. स. खांडेकर व रानोजी माने, संजय घोडावत इंटरनॅशनल स्कूल, कोल्हापूर शाळेचे विद्यार्थी यांनी भारताचे प्रतिनिधित्व करत स्पायरिंग व पुमसे या दोन प्रकारामध्ये तीन सुवर्ण व दोन रौप्य व एक कांस्य पदकाची कमाई केली. नील भोसले एक सुवर्ण व एक रौप्य व एक कांस्य पदक, रानोजी माने दोन सुवर्ण व एक रौप्य पदक मिळाले. या दोघांना प्रशिक्षक अमोल भोसले, नवीन दवे व ग्रँड मास्टर निलेश जालनावाला यांचे विशेष मार्गदर्शन लाभले.